रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण सर्वांशी प्रेमाने वागण्याचा प्रयत्न करतो, सर्वांशी आपुलकीने स्नेह भावनेने वागण्याचा प्रयत्न करतो, तरीसुद्धा काही लोकांच्या जीवनामध्ये मात्र कटू अनुभव येतात. तुम्ही कितीही कुणाशी प्रेमाने वागा, कितीही आपुलकीने वागा, तरीही काही व्यक्ती मात्र तुमचा रागराग केल्याशिवाय राहत नाहीत, तुमच्यावर चिडचिड केल्याशिवाय राहत नाहीत, तुमचा तिरस्कार केल्याशिवाय राहत नाहीत. आता काहींना आपलं यश जे असतं ते खपत नसतं किंवा काहींना मुळात आपण आवडतच नसतो. तुम्ही कोणत्याही पद्धतीचं काम करा, ते लोक तुम्हाला नावच ठेवणार. पण आता हे झालं समाजातलं, घरात सुद्धा काहींच्या बाबतीत असंच घडतं. तुम्ही कितीही चांगलं प्रेमाने वागा, घरातल्या प्रत्येक सदस्याला अगदी आपलं म्हणून चाला, नाही का, प्रत्येकाशी अगदी जवळीक साधा, पण तरीसुद्धा तुम्हाला कुणीही चांगलं म्हणत नाही. किंवा एखाद्यावर उगीचच घरातले लोक रागराग करत असतील, आजूबाजूचे लोक आपला जर तिरस्कार करत असतील, द्वेष करत असतील, प्रेमाने आपल्यासोबत जर कुणी वागत नसेल, आता सर्वच जण आपल्यावर प्रेम करणार नाहीत आणि सर्वच जण आपल्यावर रागवणार सुद्धा नाहीत. अगदी बोटावर मोजण्या इतके लोक जे असतात ते आपल्याला चांगलं म्हणतात आणि बोटावर मोजण्या इतकेच लोक असतात जे आपल्याला वाईट म्हणत असतात. म्हणून तुम्हाला उगीचच जर कुणाचा राग येत असेल, नाही का, उगीचच मनामध्ये एखाद्याविषयी द्वेष भावना निर्माण होत असेल आपल्याही मनामध्ये, तर हा उपाय करा. किंवा तुमचा कुणी उगीचच रागराग करत असेल, कुणी द्वेष करत असेल, कुणी उगीचच तुमच्यावर चिडचिड करत असेल, विनाकारण कारण नसताना जर तुमच्यावर कुणी रागावत असेल, तर एक सुंदर सोपा सुलभ उपाय मी आज आपल्याला सांगणार आहे. आणि या उपायाला कुठल्याही प्रकारचा खर्च लागणार नाही, कुठल्याही प्रकारचा वेळ लागणार नाही आणि कुठल्याही प्रकारच्या नियम आणि अटी या उपायाला नाहीत. अगदी सामान्यातल्या सामान्य व्यक्तीला करता येण्याजोगा हा उपाय आहे. तर हा उपाय कोणता आहे? अगदी सुलभ साधन सांगितलेलं आहे. तो उपाय कोणता? तर राधा राधा हे आपल्याला नामस्मरण करायचं आहे. आणि तुम्ही म्हणाल आता आतापर्यंत आम्ही केलं नाही, आता होईल का? तर काही दिवस करून बघा. काही दिवस म्हणजे कमीत कमी 21 दिवस, नाही का, एका जागेवर बसून तुम्ही हे नामस्मरण करायचं आहे. कमीत कमी 25 मिनिटं तरी आपल्याकडून ते राधा राणीचं नाव आपल्या मुखातून आलं पाहिजे. अशा पद्धतीने 21 दिवस जर केलं तर नंतर पुढे तुम्हाला राधा राधा म्हणण्याची गरज नाही. तुम्ही शांत जरी बसले तरी सुद्धा आतून ते नामस्मरण आपोआप होत राहील. जसं आमच्या तुकोबारायांनी रात्रंदिवस भजन केलं देवाचं, न कळे की दिवस राती, अखंड लागलीशे ज्योती, आनंद धारेच्या गती, वर्णुमी किती तया सुखा. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मणी, जागृती स्वप्नी पांडुरंग. रात्रंदिवस भजन करून करून काय झालं, एके दिवशी असं वाटलं तुकोबारायांना, बास झालं भजन, नाही का, देवाचं दर्शनही झालं, मग आता भजनाची काय गरज आहे. तेव्हा भजन बंद केलं, पण आमच्या तुकोबारायांच्या अंतरात्म्यातून आपोआपच नामस्मरणाला सुरुवात झाली, नाही का. वाणीने जरी भजन बंद केलं तरी सुद्धा ते भजन हृदयात मात्र बंद झालेलं नव्हतं. आणि मग महाराजांनी अभंग लिहिला, माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला असे. तुम्ही जर भगवंताच्या नामाचा छंद घेतला तर ते तुम्ही नाही जरी घेतलं तरीही ऑटोमॅटिकली आपल्या हृदयातून नामस्मरण होत असतं, नाही का. वाणीने भजन करण्याची गरज नसते. मग 21 दिवसापर्यंत जर तुम्ही कमीत कमी 25 मिनिटापर्यंत हे भजन जर केलं, फक्त काय करायचंय, राधा राधा राधा. तुम्हाला चाल येत असेल तर चालीत म्हणा, नसेल येत तर फक्त राधा राधा म्हणा. आणि राधा नामाची जर माळा आपण त्याचा जप केला तर राधा राणीच काय, साक्षात भगवान परमात्मा गोपाल कृष्णाचं सुद्धा आपल्याला दर्शन होतं. हा अनेकांचा अनुभव आहे. तर दर्शनाचं जाऊ द्या, आपण कशासाठी भजन करणार आहोत, तर आपल्याविषयी इतरांच्या मनात प्रेम निर्माण व्हावं, आपुलकी निर्माण व्हावी, आपल्याशी सर्वांनी चांगलं वागावं आणि आपणही सर्वांशी त्याच भावनेने वागलं पाहिजे, प्रेमाने वागलं पाहिजे, वात्सल्य भावनेने वागलं पाहिजे, नाही का. सगळ्यांच्या मनातील द्वेष, जे षडविकार आहेत ते बाजूला गेले पाहिजे. सर्वांनी एकमेकांशी प्रेमानेच वागलं पाहिजे, सद्भावनेने वागलं पाहिजे, समता बंधुभाव या नात्यानेच आपण सर्वांशी वागलं पाहिजे. असा भाव या नामस्मरणातून आपल्या अंतःकरणामध्ये तयार होईल आणि थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला वाटायला लागेल हे विश्वची माझे घर, नाही का, हे सर्वजण आपलेच आहेत, नाही का. म्हणून हे नामस्मरण आपल्याला करायचं आहे. राधा राणी किती कृपामयी आहेत, किती प्रेममयी आहेत, हे मी आपल्याला एका उदाहरणाने सांगेल. वृंदावनमध्ये जेव्हा दोन्हीही डोळ्यांनी आंधळे असणारे सुरदास महाराज भजन करत होते, नाही का, दोघांचंही करत होते, नाही का.
काय भजन करत होते? राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे. अंतकरणामध्ये भाव होता, दररोज कृष्ण कन्हैयाचं दर्शन तर होतच आहे मला, पण आज राधा राणीचंही दर्शन व्हावं, नाही का? अंतकरणात भाव प्रकट झाला. दुपारची वेळ होती आणि ज्यावेळी दरवाजे बंद झाले मंदिराचे, त्यावेळी कन्हैयाने राधाराणीला सांगितलं, राधे 5च मिनिटात मी येतो. कुठून येतो? भक्ताला दर्शन देऊन, नाही का? राधाराणी म्हटल्या, देवा रोजच तुमचं ते काम आहे, नाही का? आज मी सुद्धा तुमच्यासोबत येणार. सांगितलं तू नको येऊ, नाही का? जातो मी एकटा. आणि आज सुरदास महाराजांच्या मनात होतं राधा राणीने सुद्धा यावं आणि मला दर्शन द्यावं. भगवंत आले, सांगितलं सुरदासा मी आलोय बरं का, नाही का? तुझं भजन ऐकून मी आलोय. त्यावेळी सुरदास महाराज म्हटले, देवा कन्हैया अरे एकटाच आलास का? राधाराणीला का नाही आणलं सोबत? त्यांच्या सुद्धा दर्शनाची अपेक्षा आहे मला आज. आज असं वाटतंय त्यांनी मला दर्शन द्यावं. त्यावेळी आमचे भगवंत म्हटले, नाही का, कृष्ण कन्हैया म्हणजे नटखट, सांगितलं अरे सुरदासा राधाराणी सुद्धा आलेले आहेत, माझ्या शेजारीच उभे आहेत, नाही का? तेव्हा सुरदास महाराज म्हणू लागले, देवा नाही, राधाराणी आलेल्या नाहीत. का देवा? अरे तू कठोर आहेस, भजन ऐकून मंदिरातून इथपर्यंत आलास, पण असं म्हणजे तुझ्या मनात येत नाही माझा हा भक्त अंध आहे, नाही का? याला दिसत नाही, हा अंध आहे, तर याला आपण डोळे तरी द्यावे, असं तुझ्या मनात येत नाही. जर राधा राणी आल्या असत्या ना तर अगोदर काय केलं असतं? त्या करुणामयी आहेत, वात्सल्य सिंधू आहेत, प्रेममयी आहेत राधाराणी. आल्याबरोबर मला हे जे डोळे आहेत ना माझे चांगले केले असते, मला दिव्य चक्षु त्यांनी प्रदान केले असते, म्हणून राधाराणी काही आलेल्या नाही. हे ऐकलं देवाने. तेवढ्यामध्ये साक्षात करुणामयी राधाराणी तिथे प्रगट झाल्या आणि जशा प्रगट झाल्या तसं आमच्या सुरदास महाराजांना दोन्हीही डोळ्यांनी दिसायला लागलं, नाही का? मी हे कशासाठी सांगितलं? जितका करुणा प्रधान, नाही का, प्रेममयी भगवान परमात्मा नाही, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने हजार पटीने, लाख पटीने आमच्या राधाराणी कशा आहेत? प्रेम स्वरूप आहे त्यांचं, नाही का? वात्सल्यमयी आहेत, कृपा सिंधू आहेत, दया सिंधू आहेत त्या. तुमच्यावर जर त्यांनी कृपा केली ना, राधाराणीची जर कृपा झाली तर त्या व्यक्तीशी जगातले सर्व जे लोक आहेत ना ते अगदी प्रेमाने वागायला लागतात. म्हणून हा छोटासा उपाय आहे आणि हे सर्व सांगण्याच्या मागे भाव हाच आहे की सर्व जणांनी परमार्थाला लागावं, सर्वांनी नामस्मरण करावं आणि नर जन्माची इति कर्तव्यता ती पूर्ण केली पाहिजे. इति कर्तव्यता म्हणजे मोक्षाची प्राप्ती आहे, त्यासाठी नामस्मरण हे साधन आपल्याला मिळालेलं आहे. म्हणून प्रत्येकाच्या वाचेमध्ये नामस्मरण यावं यासाठी हा छोटासा उपाय मी आपल्याला इथे सांगत आहे. म्हणून सर्वांनी उपाय करा आणि राधाराणीचं भजन करा आणि थोड्याच दिवसात आपल्या जीवनात काय चमत्कार होतो तो मलाही सांगा. राधे राधे.